ंधारा मध्ये जे काही भ्रष्टाचार झाला बारा नंबरची लक्षवेधी आज एक बारा ची होती आणि त्यामध्ये ऑक्टोंबर आ... महिन्यामध्ये त्यांना निलंबन झालं होता वनिता लांजेवार तहसीलदार आणि त्याच्यावरतीच पुन्हा त्यांना त्याच जागेवरती कोर्टाने त्याला स्टे दिलं होतं त्यानंतर अनेक गुन्हे अजून त्यांनी तहसीलदारांनी केले होते जसं की आदिवासी जे असेल किंवा नैसर्गिक आपत्तीचे जे काही पैसे असतात ते वळवले असे वेगवेगळे गुन्हे केले त्याच्यावर एक लक्षवेधी आज लावली होती आणि मंत्री आज मध्ये सांगितलेलं आहे आम्ही काही मागणी केली होती त्यांना किंवा त्याच्यावरती अँटी करप्शनची कमिटी नेमावी विभागीय आयुक्तकडून नेमावे त्यांची ट्रान्सफर करावी कारण स्टे असल्यामुळे त्यांना पुन्हा निलंबित करता येत नाही म्हणून त्यांना ट्रान्सफर करावी हे तीनही मुद्दे आज मंत्री महोदयांनी बावनकुळे साहेबांनी महसूल मंत्र्यांनी मान्य केलं त्यांची आजच्या आज, आज त्यांची तडकाफडकी बदली होणार आणि तो जो स्टे आहे त्याच्यावरती तो स्टे व्याकरण करण्यासाठी सुद्धा ते प्रयत्न करणार त्याच्यानंतर त्यांची अँटी करप्शन आणि विभागीय चौकशी सुरू करणार असे आज मंत्री महोदयांनी आपल्या उत्तर मध्ये आज सकाळीच्या स्पेशल सिटिंग मध्ये उत्तर दिलं नाही नियम बाहेर इतके सगळे त्यांनी रेकॉर्ड तोडलेले आहेत आधी त्यांनी जे ग्रीन झोन जागा होती ते ती येणे करून टाकलं रेतीच्या याच्यामध्ये त्यांनी खूप घोटाळे केले होते ते, ते आम्ही वारंवार तक्रार केलं त्याच्यावरती विभागीय चौकशी नेमली होती त्याच्यावरती त्यांनी निलंबन झालं त्यांचा ऑक्टोबर महिन्यामध्ये चोवीस मध्ये निलंबन झाल्यानंतर ते कोर्टात गेले पहिल्यांदा झाला निलंबनाची स्टे मिळाला आणि त्याच जागेवरती त्यांना ठेवण्यात आलं तसं पाहिजे तर त्या जागेवर त्यांना ठेवण्यात आलं नव्हतं पाहिजे तर निलंबन झाल्यानंतर ती त्याच जागी जर जा आली तर पुन्हा ते पुरावे नष्ट करू शकते असं असताना त्यांना तिथं ठेवण्यात आलं परंतु त्याच्या नंतर एखादा निलंबन झाल्यानंतर एखादा अधिकारी शांत होत होते आता तरी चांगलं प्रामाणिक काम करायला पाहिजे पण त्याच्यानंतर आदिवासीचे लँड याने केलं त्यांनी त्याच्यानंतर जे नैसर्गिक आपत्तीचे पैसे होते ते सुद्धा त्यांनी दुसऱ्याकडे वळवलेत असे खूप सारे त्यांनी हे केले ते आम्ही आज पुराव्यानिशी मंत्री महोदयांना दिलं त्यांच्यावरती त्यांनी त्यांनी सुद्धा मान्य केलं उत्तरमध्ये की हो आ, असा अधिकारी इतका भ्रष्टाचार करू शकतो असं त्यांनी स्वतः त्यांच्या उत्तरमध्ये मान्य केलं आणि म्हणून त्यांच्यावरती कारवाई करता येईल असं त्यांनी आपल्या उत्तरमध्ये दिलं